तर आज आपण जात आहोत संकेश्वर येथील निलगार गणपतीच्या दर्शनासाठी. तर आत्ता मी आलो आहोत संकेश्वर येथे. इकडून थोड्या अंतरावर निलगार गणपती आहे. साधारणतः आपल्याकडचा गणपती अकरा दिवसाचा असतो, परंतु संकेश्वरचा निलगार गणपती एकवीस दिवसाचा असतो. मला मिळालेल्या माहितीनुसार तीनशे वर्षाचा इतिहास असलेल्या संकेश्वर येथील हैदर शेट्टी यांच्या घराण्याच्या निलगार गणपतीची कीर्ती कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या तिन्ही राज्यात पसरलेली आहे. आज गर्दी खूप होती. आम्हाला दर्शन घेण्यास जवळपास दोन ते तीन तास लागणार होते. दरवर्षी गणेश उत्सवात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. रांगेमध्ये उभे होतो, एक आजी आल्या आणि टीका लावून घ्या म्हटलं. अडीच ते तीन तास रांगेमध्ये थांबून आत्ता मी ज्या घरामध्ये निलगार गणपती आहेत त्या घराकडे येऊन पोचलो आहे. सुरुवातीला जेव्हा आम्ही पाहिलो होतो त्यावेळा इथं एकच गणपती होता आणि आत्ता आणि दोन वाढले आहेत. इथं फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. इथं आल्यावरती पहिला हा गणपती लागतो, त्यानंतर इथं एक आहे आणि इकडून थोड्या अंतरावर एक गणपती आहे, परंतु काही.